तर आज दुसरा श्रावण सोमवार आहे. सर्वांना सर्वप्रथम दुसऱ्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही कशा प्रकारे आजची पूजा केली, सेवा केली तो सुद्धा मला नक्कीच सांगा. तर आता आजचा ब्लॉग आता आत्तापासून आपला स्टार्ट होत आहे. याच्यानंतर मला तर रुद्राभिषेक करायचा होता म्हणून मी छान अशी तयार वगैरे होऊन घेत झालेली होती. नंतर रुद्राभिषेकाची तयारीसुद्धा माझी करून झालेली होती. त्याच्यानंतर आता पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. सो ब्लॉग कंटिन्यू बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता रुद्राभिषेक करण्यासाठी मी बसली होती. तर आधी मी पाटाखाली छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली. एक महादेवाचा माझ्याकडे रांगोळीचा छाप आहे छोटासा, तो लावून घेतलेला होता खाली, ओम नमः शिवाय. त्याच्यानंतर वरतून पाटावर मी एक वस्त्र वगैरे टाकलेलं आहे जे की पिवळ्या कलरमध्ये आहे आणि हे कापड वेल्वेटमध्ये असल्यामुळे खूप छान सुंदर दिसतं. असं पाहिलं तर महादेवाला पांढरं किंवा पिवळं हेच वस्त्र आपण जास्त करून वापरत असतो आणि महादेवाला पांढरं वस्त्र किंवा पिवळं वस्त्र हे प्रिय आहे. या श्रावण महिन्याच्या या पवित्र मासारंभामध्ये छान पद्धतीने पाटावर वस्त्र टाकलं, त्याच्यावर अजून एक छोटासा पाट वगैरे ठेवलेला होता आणि साईडला थोडेसे तांदूळ टाकले, त्याच्यावर एक समई मी प्रज्वलित केलेली होती. ही स्व ही समई मला लग्नामध्ये मिळालेली होती कन्यादानची. सो माझ्याकडे सध्या एकच होती म्हणून मी एक लावली. तुमच्याकडे जर दोन असेल तर तुम्ही आजूबाजूला सुद्धा दोन लावू शकता, ज्याच्यामुळे छान अशी शोभा आपल्या पूजेला येते. आणि कोणतीही पूजा करत असताना सर्वप्रथम आपण आधी दीप प्रज्वलित करत असतो. दीप प्रज्वलित करून झाल्याच्या नंतर त्याच्या खाली तांदूळ ठेवले, त्याच्यानंतर वरून समई वगैरे ठेवली आणि नंतर एक डिश ठेवली. डिशमध्ये मी महादेवाची पिंड ठेवलेली होती. माझी आधी देवपूजा वगैरे झालेली होती म्हणून मी महादेवाच्या पिंडीला अष्टगंध वगैरे लावलेला होता, म्हणून तो छान असं ते महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून ते पुसून वगैरे घेतले. त्याच्यानंतर जलाधारी ठेवली आणि जे काही गळती पात्र ठेवलेलं होतं त्याच्या खाली महादेवाची पिंड ठेवली, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि छान अशा सेवा वगैरे करून घेतल्या. सेवा करत असताना आपण ज्याप्रमाणे आपण रुद्राभिषेक करत असतो त्या सर्व काही सेवा अशा व्यवस्थित स्टेप बाय स्टेप करून घ्यायच्या होत्या. त्याच्यामध्ये कालभैरवाष्टक आहे, रुद्रवाचन आहे, शिवमहिमा स्तोत्र आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, शिवशंकर नमामि शंकर जो काही आपला मंत्र आहे महादेवाचा, श्रीसुक्त आहे, अशा विविध सेवा, अमृत संजीवनी मंत्र आहे, अशा छान सर्व सेवा अशा व्यवस्थित मी करून घेतलेल्या होत्या. जेणेकरून जेव्हा आपण या पद्धतीने रुद्राभिषेक करत असतो घरामध्ये तेव्हा इतकं छान आणि सुंदर वातावरण आपल्या घराचं निर्माण होत असतो आणि कोणाला नको असतो इतकं छान वातावरण आपल्या घराचं व्हावं, घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती व्हावी, लक्ष्मीचं आगमन व्हावं. जेव्हा तुम्ही अशा विविध सेवा करत असतात, सुंदर अशा पूजा करत असतात, पूजेचा छान असा घाट घातलेला असतो, तेव्हा बघा आपलंच मन किती प्रसन्न होतं ना. मग एखादा जर त्यावेळी आपल्या घरात आला म्हणजे तोही प्रसन्न होणार. त्याच वेळेस जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी आली तर लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये आली किंवा दारात उभी असली तर तिला किती छान वाटेल ना. या प्रकारे आपल्या घरामध्ये यांना प्रसन्न जेव्हा आपली पूजा चालू असते, आपलं घर छान सुशोभित केलेलं असतं, छान वगैरे आवरून घेतलेलं असतं घरामध्ये. त्याच्यानंतर जी अभिषेक झाल्याच्या नंतर ती पिंड काढून घेतली, अभिषेकाचं पाणी सुद्धा एका छोट्या प्याल्यामध्ये काढलं आणि त्या प्लेटमध्ये आधी मी एक बेलपत्र ठेवलं, त्याच्यानंतर छोटासा पाट ठेवलेला होता, त्याच्यावर वस्त्र वगैरे टाकलं आणि नंतर महादेवाची पिंड टाकली. नंतर त्याच्यावर महादेवाची पिंड करून झाल्याच्या नंतर त्याच्या आजूबाजूला रुद्राक्षाची माळ ठेवली आणि एक रुद्राक्ष समोर ठेवला, कारण याच्यावर सुद्धा मला बेल अर्पण करायचं होतं, कारण हा रुद्राक्ष आम्ही सिहोरवरून घेतलेला आहे. सो त्याचा सुद्धा अभिषेक मी करत असतो, कारण त्याचं सुद्धा तीर्थ हे घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून या श्रावण मासारंभामध्ये अशा जर तुम्ही विविध सेवा केल्या, रुद्राभिषेक केला तर घराचं वातावरण हे खूप वेगळ्या पद्धतीने बदलत असतं. घरामध्ये नकारात्मकता तर निघूनच जाते, पण प्रत्येक गोष्ट आपण एक पॉझिटिव्ह थिंकिंगने विचार करत असतो. पॉझिटिव्हिटी घरात यावी, प्रत्येकाचं मन हे सावरून जावं, प्रत्येकाच्या मनामध्ये देवांचा वास व्हावा. जे लोक देव करत नसतील किंवा देवपूजेचं ज्यांना वेळ नसेल त्यांना सुद्धा लागेल अशी ही छान सुंदर अशी पूजा असते. तर नंतर फूल वगैरे अर्पण करून घेतलं. आणि हा, मी असं म्हणत होते का जेव्हा आपण अशी छान पूजा करतो तर तुम्ही विष्णू पुराणामध्ये जर आपण असं बघितलं तर विष्णू पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या दारामध्ये लक्ष्मी दिवसातून सात वेळा उभी असते. उभी असते म्हणजे काय, तर ती आपल्याच घरामध्ये, प्रत्येकाच्या घराघरामध्ये ती प्रवेश करण्यासाठी आलेली असते. पण जर तुमचं घर आवरलेलं नसेल, तुमच्या घरात सुशोभीकरण नसेल, तुमच्या घरात देवपूजा झालेली नसेल, किचनमध्ये भांडे असतील तर ती परत निघून जाते. मग असं प्रत्येक स्त्रीला असं वाटतं का? तर अजिबात नाही. कोणालाही असं वाटत नाही का माझ्याकडे लक्ष्मी नसावी, माझ्याकडे पैसा नसावा. प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे हा पैसा खूप असावा, मग तो आपल्या जीवन जगण्यासाठी असो का आपल्या इतर गरजा पूर्ण करण्यासाठी असो, तर प्रत्येकाला लक्ष्मीची ही गरज आहे. तो कितीही पैसा असू दे त्याच्याकडे, तो कितीही पैसेवान असला तरी त्याला लक्ष्मी प्राप्ती ही हवीच असते. म्हणून आपण या श्रावण मासारंभामध्ये विविध सेवा करत असतो, जेणेकरून आपल्यावर भगवान शिवाची, भगवान शंकराची कृपादृष्टी प्राप्त व्हावी. शिवाची जास्तीत जास्त आराधना आपण करत असतो, पारायण करत असतो, जेणेकरून आपल्या घराचं सुद्धा वातावरण छान व्हावं. आणि अशी पूजा केल्याच्या नंतर इतकं सुंदर वातावरण झालं होतं घराचं का असं वाटत होतं का घरातच बसून राहावं, कुठेच जावं नाही. तरी साडेदहाची आरतीची वेळ झालेली होती, म्हणून मी पूजा झाल्याच्या नंतर आरतीला जायचं होतं. तर आपण दररोजच्या जेव्हा दररोज आपण शिव रुद्राभिषेक करत असतो, शिवपिंड आपल्याकडे असते, आम्ही केंद्रामध्ये साडेदहाच्या आरतीनंतर रुद्राभिषेक करतो, तेव्हा काय होतं तर तेव्हा आम्ही एकशे आठ नामावली जेव्हा म्हटली जाते केंद्रामध्ये तेव्हा तांदूळ अर्पण करत असतो. कारण असं सांगितलेलं आहे, जर तुमच्याकडे बेलपत्र नसेल तर तुम्ही तांदूळाचा वापर करू शकता एकशे आठ म्हणून. तर तेव्हा मी सुद्धा तांदूळ वापरून एकशे आठ नामावलीला ओम नमः शिवाय किंवा जे आपले नामाव नावं आहेत, मी मागच्या मागच्या सोमवारला तुम्हाला सांगितलेलं होतं, ते नावं घेऊन आपण करत असतो. पण दर सोमवारी मात्र आपण आवर्जून शिवाला बेल बिल्वपत्र अर्पण करावं. बेलपत्राचं खूप जास्त महत्त्व या श्रावण मासारंभामध्ये आहे. श्रावण मास शिवाचा आहे आणि शिवासाठीच बेलपत्र, धतुरा, पिवळी फुलं ही सर्व काही वस्तू त्यांनीच बनवलेल्या आहे आणि आपण त्यांनाच अर्पण करत आहोत. म्हणून मी सकाळी लवकर उठून छान बेलपत्र आणलेले होते आणि तुम्ही बघू शकता बेलपत्र इतके सुंदर होते, छान होते, कोवळे नव्हते पण खूप छोटे छोटे होते. मला तर आजचे बेलपत्र खूप जास्त आवडले होते आणि कोवळे असल्यामुळे छान मस्त दिसत होते. पूजा केल्याच्या नंतर तर छानच दिसत होते. नंतर आजूबाजूला पिंडीला मी बेलपत्र वगैरे वाहून दिलेले होते आणि अश्रोत्त नामावली म्हणत एकशे आठ बेलपत्र मी पूजेला अर्पण केलेले होते. त्याच्यानंतर बाकीची जी काही फुलं होती पूजेसाठी आणली ती सुद्धा छान अशी वाहून दिली. गोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या ठिकाणी मी साखरेचा नैवेद्य केला. नैवेद्य दाखवताना खाली पाटावर पाण्याचा भरीव चौकोन करून आपण नैवेद्य दाखवत असतो. नैवेद्य दाखवत असताना पाटावर पाण्याचा भरीव चौकोन केला, त्यावर साखर ठेवली आणि नैवेद्य अर्पण केलं. आता याच्यानंतर आपण शिवमूठ शिवाला अर्पण करणार आहोत. तर शिवमूठ अर्पण करताना आपण कोणता मंत्र कोणता मंत्र म्हणतो हे सुद्धा मी तुम्हाला मागच्या याला सांगितलं आहे, सो पुन्हा सांगते. तर अशी शिवमूठ तुम्हाला तीन वेळाच अर्पण करायची असते. पहिल्या सोमवारी मात्र तांदूळ होते आणि दुसऱ्या सोमवारी आज तीळ होती. त्यासाठी शिवमूठ अर्पण करताना आपण म्हणत असतो, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर जावा ननंद भात्रारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवमूठ महादेवाच्या पिंडीवर आपण अर्पण करत असतो. आणि जे काही धान्य त्यानेच दिलेलं आहे आपण त्यालाच अर्पण करत आहोत. म्हणून यामुळे या वर्षी जे काही चार सोमवार आहे, श्रावण मासामध्ये चार सोमवार आलेले आहेत, सो त्या चारही सोमवारमध्ये वेगवेगळं धान्य आपल्याला शिव शिवपिंडीवर अर्पण करायचं असतं. याचप्रमाणे जर तुम्ही संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात गेले असाल, श्रावण सोमवार असल्यामुळे नक्कीच आवर्जून सगळे जात असता, सो तिथे सुद्धा आपण अशा प्रकारे तीळ अर्पण करू शकतो, ज्याप्रमाणे मी केलेली होती. मी संध्याकाळी गेली होती आणि तिथे सुद्धा मी तीळ अर्पण केले, एकशे आठ बेलपत्र वाहिले. जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करायचं आहे, जेणेकरून या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण भगवान भोलेनाथाची, भगवान शिवाची उपासना आणि सेवा करत असतो. विविध सेवा, व्रत, वैकल्य, उपवास आपण करत असतो. या दिवशी आपला उपवास देखील असतो आणि म्हणूनच लवकरच जर तुम्ही पूजा वगैरे आवरली म्हणून तुम्हाला दुपारी छान पद्धतीने जेवण वगैरे सुद्धा करता येतं, म्हणजे उपवास वगैरेची फराळ जी काही आहे ती खाता येते आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपण हे उपवास सोडत असतो. आता असं पाहिलं तर भगवान शिवाची उपासना आपण करतो तेव्हा आपल्या घरातील वास्तुदोष, मग जर एखाद्याला कालसर्पदोष असेल तर तो सुद्धा निघून जातो आणि आपल्या घराचं वातावरण इतकं सुंदर होतं. घरामध्ये जर वास्तुदोषच नसेल ना तर बाकीच्या गोष्टी सुद्धा होतात. पितरांना मोक्ष प्राप्तीसाठी सुद्धा या विविध सेवा केल्या जातात. पितरांना मोक्ष प्राप्तीसाठी आपल्याला बरेच सेवा सेवा केंद्रामध्ये सुद्धा सांगितल्या जातात आणि आणि आपण त्या आवर्जून करत असतो. तर हा व्हिडिओमध्ये बघा, या व्हिडिओमध्येच तुम्ही बघितलं धूप, मी नंतर धूप लावलेली, त्या धूप धूप लावली त्याच्यानंतर त्याच्यातून जो धूर निघाला त्याच्यामधून इतकं छान आणि सुंदर वाटत होतं. तर इतकं सुंदर अशी देवपूजा माझी नंतर दिसत होती आणि मी सुद्धा ती राहू दिली, कारण माझी देवपूजा झालेली होती आणि नंतर मी रुद्राभिषेकाला लागली होती. म्हणजे रुद्राभिषेक करायचा म्हटला म्हणजे थोडाफार हा वेळ जास्तीचा लागतो, म्हणून तेवढं एक्स्ट्राचं काम बाकीचं आपलं आवरून नंतर निवांत पूजेला बसायचं, म्हणजे जेणेकरून मध्ये मध्ये उठायची गरज पडणार नाही किंवा एखाद्या कामासाठी सुद्धा आपल्याला उठायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने माझी पूजा दिसत होती. नंतर मी ते सुद्धा छान अशी देवघरासमोर रांगोळी काढून घेतलेली होती, ओम नमः शिवाय. त्याच्यानंतर सोमवार होता आणि आहोंनी सकाळीच फ्रेश अशी फुलं आणलेली होती आणि जी काही फ्रेश फुलं होती तर आजची फुलं मला खूप जास्त आवडली, कारण आजचे फुलं खूप छोटी छोटी होती. म्हणजे प्रत्येक देवाला आपण एक सेपरेट फुल अर्पण करू शकतो इतकी फुलं मला आज मिळाली होती. आणि महादेवाचीच कृपा आणि स्वामींची कृपा. बेलपत्र घ्यायला गेले तेव्हा सुद्धा त्या मावशींनी मला फुलं दिले आणि सुंदर असं मी फुलं वगैरे सर्व देवांना अर्पण करून घेतले. रोजची जे काही आपली सेवा असते देवघरातली ती सुद्धा छान अशी झालेली होती आणि अशा प्रकारे माझा आजचा दिवस होता.
तर आज सोमवार होता म्हणून सोमवारची छान पद्धतीने षोडोपचार पूजा घरच्या घरी करून घेतली. तुम्ही पाहिलं किती सुंदर अशी देवपूजा झालेली होती. आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये रुद्राभिषेक करता, षोडोपचार पूजा करता तेव्हा घराचं वातावरण हे खूप छान आणि सुंदर असं होऊन जातं. त्यासाठीच मी आधी घरामध्ये पूजा केली आणि साडेदहाच्या आरतीला मला जायचं होतं केंद्रामध्ये, म्हणून लवकरात लवकर बाकीचे जे काही पूजा होते आणि कामंसुद्धा ते आवरून झाले. त्याच्यानंतर आता बघा, आता आजचा हा दुसरा आपला श्रावण सोमवार आहे. आज तीळ ही शिवमूठ असल्यामुळे आपण तीळची शिवमूठसुद्धा अर्पण केलेली आहे महादेवाला. आता तुम्ही बघितलं तर या श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना सर सर्वात जास्त पवित्र मानला गेलेला म्हणजे श्रावण महिना आहे, जेणेकरून भगवान शिवाची जास्तीत जास्त उपासना या महिन्यामध्ये केली जाते. विविध सण म्हणजे श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेलेला आहे, म्हणून सण, व्रत, वैकल्यसुद्धा या महिन्यापासून आपली सुरुवात होत असते. तर त्यासाठी आपल्याला कितीही खडतर प्रारब्ध निवारण्यासाठी आपल्याला नवनाथ पारायण ही सेवा दिली जाते. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही घरामध्ये नवनाथ पारायण केलं तर तुमचे जे काही दोष असतील किंवा तुमचं प्रारब्ध असेल, तुमच्या काही कामं होत नसतील, अडलेले कामं असतील ते सुद्धा मार्गी लागतील. तर या श्रावण महिन्यामध्ये नवनाथ पारायण पारायण आणि शिवलीला अमृत पारायण हे दोघंही पारायण तुम्ही खूप जास्त आवर्जून केलेच पाहिजे. मग बाकीचे पारायण तुम्ही केव्हाही वर्षभरात केव्हाही करू शकता, ते गुरुचरित्र असो, स्वामीचरित्र असो, भागवत असो. पण तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक घर घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये, मग तो सेवेकरी असो किंवा नसो, किंवा ते काही काही लोक असे असतात का फक्त ते श्रावणच पाळतात किंवा श्रावण महिन्यात फक्त महादेवाची सेवा करतात, तरीसुद्धा ते शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण आवर्जून करतातच. म्हणून तुम्ही जर अकरावा अध्याय शिवलीला अमृतचा वाचला असेल तर तुम्हाला कळेल की इतकं सुंदर असं जीवनचरित्र त्या एका ग्रंथात दिलेलं आहे. जर आपण पूर्ण पारायण केलं किंवा आपण पूर्ण शिवलीला अमृताचं पारायण केलं तर किती छान अनुभव आपल्याला येतील. आणि प्रत्येक गोष्ट ही अनुभव घेण्यासाठी करण्याची असते. तुमचे तुमच्या सेवा वाढतील, तुमचे कितीही प्रॉब्लेम असू द्या, मात्र त्याच्यातून निश्चितच आपला मार्ग निघेल. तर या श्रावण महिन्यामध्ये कोण कोण शिवलीला अमृताचं पारायण करत आहे ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.